I don't understand why you're thinking no. You had me at low.
Good morning मित्रांनो, welcome to new vlog. तर मी आलो आहे पुन्हा आपल्या नवीन घराकडे आणि मार्केटला पण बघून आलेलो आहे. मार्केट तर थोडं स्लो आहे आत्ताच्या वेळेला, कारण की बजेट जे चालू होणार आपलं ते होणार अकरा वाजता चालू. निर्मला मॅडम आपल्या निर्मला सीतारामन फायनान्स मिनिस्टर, तर त्या बजेट सादर करतील, त्यावेळेला मार्केटमध्ये थोडी व्हॉलेटिलिटी असू शकते. मी आत्ता बघितलं ना, मार्केट एकदम स्लो होतं आणि मी थोडंसं लाईव्ह पण घेऊन आलो. म्हणजे आपला दुसरा जो प्लॅटफॉर्म आहे दीपटेक नावाचा, तर त्याच्यावरती मी प्रत्येक बजेटला लाईव्ह सेशन घेत असतो. ह्या वेळेला मला काय पूर्ण वेळ जमणार नाही, कारण की काम चालू आहे, त्यामुळे मला वेळ पण मिळणार नाही. त्यामुळे पूर्ण वेळ तर मी काही लाईव्ह घेऊ शकत नाही. दुपारी गेलो दीड वाजेच्या आसपास तर पुन्हा मग लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून जे व्ह्युअर्स असतात त्यांना पण काही अपेक्षा असतात, तर थोड्या वेळ त्यांच्यासोबत डिस्कशन करेल मी बजेट संदर्भात. आणि मार्केटची चाल पण तशाच पद्धतीची असते बजेटनुसार. बजेटमध्ये तर असणार व्हॉलॅटिलिटी, मग बजेटनंतर मार्केट एक डायरेक्शन डिसाईड करतं, बघूया वरती जातं की खाली जातं मग. आणि गोल्ड आणि सिल्वर ई टी एफ संदर्भात मी तुम्हाला बोललो होतो बघा, आजच्या दिवशी पण जेवढे पण सिल्वर ई टी एफ आहेत ना त्यांना लोअर सर्किट लागलेलं आहे. म्हणजे जवळजवळ त्या दिवशी वीस टक्क्यांचा डीप होता सिल्वर ई टी एफमध्ये, आज जवळजवळ बारा टक्क्यांचा डीप, म्हणजे असे बत्तीस टक्के, बरोबर ना. <laughs> म्हणजे एवढा मोठा डीप आहे बघा, ज्यांनी टॉपला खरेदी केलेली त्यांचे तर लॉस होतच असतात. हे पूर्ण सामान, चला ठीक आहे. इकडे वॉर्डरोबचं काम करायचं होतं ना, त्याच्यामुळे मग त्यांनी हे सामान बेडवरती ठेवलं होतं आणि वॉर्डरोब खाली केलेला होता. मग आता याला झाडू मारला, रात्रीच्या वेळेला झाडू मारलेला आहे, तर मग हा कचरा आहे, तर मग आता कचरा मी जाळून देतो आता, अजून थोडंसं झाडू मारून वगैरे. सकाळी सकाळी घरातून कचरा निघालेला होता, मग त्याला मी जाळून टाकला. ठेवत नाही, कारण की ते बाहेर फेकलं प्लास्टिक की ते उडून जातं, मग ते बरोबर वाटत नाही. त्यामुळे मी आतून कचरा काढला की पहिले त्याला जाळून टाकतो. इथं इकडे मुळा लावलेला होता बघा पेंटरन त्यांनी. पण इथं काय झालं होतं, मागे मी आजूबाजूचा एरिया साफ केला होता ना, तिथे ना विटाचे तुकडे होते, तर ते मग याच्या खाली टाकले, त्यामुळे ते मुळे आलेच नाही व्यवस्थित.
कोथिंबीर भजे भजे लई भजे आणले तुम्ही.
पराठे भजे केले होते काल,
आता मला मस्त माच भजी चारते माहिती का?
करू ना आपण
ते म्हणते काय भजे करता काय
आता, भाजीला वापरतील आमचे, आज भाजीला वापरतील ना.
हं? भाजीला ना गेले का?
पुन्हा दुसरीकडे गेले कामाला.
मग आता काय अवघडच आहे हो.
इथं येवल्यात दोन जण आहे कामाला त्यांचे, इथं चालू आहे अजून काम एक त्यांचं.
हं?
काम चालू आहे त्यांचं.
इथं का?
तर आता जेवण करण्यासाठी घरी आलेलो आहे. त्यात पाहुणे पण आलेले आहे घरी. मला घरून फोनच आलेला होता, साडे अकरालाच फोन आला होता. पण आपल्या साईटवरती थोडंसं क्युरी होती कामाची, तर टेबलमध्ये थोडी गडबडी होती. मग मिस्त्रींना मी ते सांगितलेलं होतं की ते करून घ्या व्यवस्थित. मग ते करता करताच माझा वेळ पण गेला आणि मला दुपारचं आज लाईव्ह पण घ्यायचं होतं. आज बजेट आहे. सकाळी अर्धा तास मी आपला दुसरा जो चॅनल त्याच्यावरती लाईव्ह घेतला. दुपारी पण दोन तास लाईव्ह घ्यायचं होतं, पण आता पाहुणे आलेले त्यामुळे मला लाईव्ह पण घेता येणार नाही. हे बघा, माझ्या स्क्रीन तुम्हाला बंद दिसतील बघा. मी अजून लॅपटॉप पण इथे चालू केलेलाच नाही आहे. मग म्हटलं आता पाहुणे आलेले त्यांना पण वेळ देणं गरजेचंच आहे. काय करते पुन्हा मोबाईल का? प्रियंकाचा पण अभ्यास चाललेला आहे. सार्थक पण अभ्यास करत होता. सार्थकच्या पण दहा तारखेला एक्झाम चालू होत आहे. चल तू पण जेवण करायला चल ना, चल चल चल. वेदिका आहे, वेदिकाला पण जेवण करायचं आता. चल चल तू पण जेवण करून घे. चल वेदिकाला पण जेवण करायचं आहे आता, ती पण माझ्याजवळ आलेली. तर पाहुणे पण आत्ताच गेलेले आता. आणि मी पुन्हा मार्केटला बघितलं तर मार्केट जवळजवळ चारशे पॉईंटने खाली दिसत आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं ना की मार्केटमध्ये बजेटच्या दिवशी व्हॉलॅटिलिटी खूप असते, मार्केटमध्ये खूप उतार चढाव होत असतात. ते आज पण आपल्याला बघायला मिळालं आहे. आणि बघूया बजेटमध्ये काय काय गोष्टी आता थोड्या वेळ मोबाईलमध्ये बघतो. तसं मला पण वेळ मिळालाच नाही बजेट बघण्यासाठी. पहिल्या वेळेला असं झालं की बजेटमध्ये मी नाही आहे, नाहीतर यूट्यूबवरती लाईव्ह स्ट्रीम घेतच असतो.
Fifty, Nifty next fifty हे सर्व इंडायसेस आपल्याला तुटताना दिसत आहे. आणि सर्व सेक्टर, हे सेक्टर जे आपल्याला दिसत आहे ना सर्व निगेटिव्ह दिसत आहे बघा पूर्ण. Auto sector, Nifty bank, I T फक्त प्लसमध्ये दिसत आहे, सर्व काही निगेटिव्हच आहे. त्यामुळे मी अगोदरपासूनच सर्वांना सांगत होतो की बजेटच्या दिवशी मार्केट खूप व्होलेटाईल असतं. बजेटमध्ये काम करण्याचा कोणी प्रयत्न करू नये, ट्रेडिंग तर अजिबात करायलाच नको. चला ठीक आहे, काही स्टॉक्स ई टी एफ्स डीपमध्ये मिळत असतील लाँग टर्मसाठी ॲक्युमुलेट केले चालतं, पण ट्रेडिंगमध्ये बघा एवढं मार्केट खालीवर होतं आहे, निफ्टी एवढी खाली आहे, बाकीचे इंडायसेस पण बघा किती खाली. आणि कोणी जर इंट्राडे करण्याचा प्रयत्न केलेला असेल, लाँग गेलं मार्केट झालं शॉर्ट, मार्केट सर्व दिसतंच आहे बघा तुम्हाला इथं. हे सर्व इंडेक्स आहे सर्व खाली. डिफेन्ससुद्धा बघा साडेपाच टक्क्यांनी तुटलेलं आहे. एफ एम सी जी सव्वा दोन टक्क्यांनी, निफ्टी ऑटो सव्वा दोन टक्क्यांनी, पी एस यू बँक जवळजवळ सहा टक्के आता, निफ्टी पण दोन टक्के, सव्वा दोन टक्के, Nifty mid cap small cap तीन टक्के. हे किती तुटलेले बघा. हे मार्केटचं स्ट्रक्चर पूर्ण बिघडून गेले आजच्या दिवशी. गोल्ड वीज बघा, सिल्वर वीज बघा, हे पण निगेटिव्हच आहे, गॅप डाऊन ओपन झालेले आहे. थांबलेले योग्य असतं. काय वाटतं सर्वांना? आता जर कोणी हा व्लॉग पूर्ण बघतंय तर त्यांनी मला उत्तर देत चला की हे असं मार्केट असताना तुम्ही काम केलेले योग्य असतं का आणि करायला पाहिजे का आपण अशा मार्केटमध्ये काम? तर मला कॉमेंटमध्ये तुम्ही उत्तर पण द्यायचं आहे.
मिस्त्रींना चहा पण घेऊन आलेलो आहे, चहा वगैरे पाजला मिस्त्रींना. हे मिररचं आहे, याला पण लावलेलं आहे लॅमिनेट. आता वरती टेबल आहे, वरचा टेबल आहे ऑफिसचा, त्याला पण लॅमिनेट लावायचं काम चाललेलं आहे. बाकी हे तर बाकी सामान असंच पडलेलं अजून, खूप काम पेंडिंग आहे अजून, ते काय लवकर होत नाही. दुसरा वॉर्डरोब आहे, त्याचं पण लॅमिनेट लावायचं काम चाललेलं आहे आता. आज टेबलचं पण काम चालू झालेलं आहे.
वरची चिरा नाही का?
टेबलसाठी हे लॅमिनेट सिलेक्ट केलेलं आहे ग्रे कलरचं, याला कॉम्बिनेशन व्हाईट आहे. ते समोर दिसतं आहे व्हाईट नाही, दुसरा व्हाईट कलर आहे तो. आज पुन्हा मशीन आले बघा. घराच्या साईडने जी शेती आहे ना तिथे मुरुम टाकला आहे, ते मशीन मुरुमला प्लेन करत आहे. तर आजच्या दिवशी मार्केटसाठी काही गुड न्यूज नव्हते स्टॉक मार्केटसाठी. उलट काय झालेलं आहे, फ्युचर अँड ऑप्शन ट्रेडिंगवरती एस टी टी वाढवलेला आहे. जो पहिला होता ना त्याच्यापेक्षा वाढ करण्यात आलेली आहे. आणि जो कॅपिटल गेन टॅक्स होता, म्हणजे long term capital gain tax जो होता साडेबारा टक्के, त्याच्यामध्ये पण कोणताही बदल नाही आहे. त्यानंतर short term capital gain tax हे वीस टक्क्यांचा आहे, त्याच्यामध्ये पण कोणताही बदल करण्यात आलेला नाही आहे. म्हणजे गुड न्यूज कोणतीच नाही मार्केटसाठी. आता ह्या न्यूजमुळे काय झालेलं आहे माहिती आहे का, कॅपिटल मार्केटचे जे स्टॉक होते ना, जसं एंजल वन, त्यानंतर बी एस सी लिमिटेड, हे जे स्टॉक होते यांच्यावरती निगेटिव्ह इम्पॅक्ट पडला. तसं पूर्ण मार्केटच आज खाली होतं, पण त्यांच्यावरती जास्त इम्पॅक्ट पडलेला होता, त्यामुळे ते स्टॉक पण आपल्याला खाली दिसले. जर कॅपिटल गेन टॅक्स ते कमी जर केले असते तर मग ते मार्केटसाठी थोडंसं पॉझिटिव्ह पण असतं, पण त्यांच्यामध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. उलट एस टी टी वाढवलेला आहे. आता बहुतेक जण म्हणतील की एस टी टी वाढवलेला आहे म्हणजे फ्युचर अँड ऑप्शन ट्रेडिंग करणारे कमी होतील, तर मला तर नाही वाटत. मागे पण खूप वेळेला सेबीने खूप काही केलेलं आहे, एफ एन ओ ट्रेडिंग कमी व्हावं यासाठी सेबीने खूप काही केलेलं होतं मागे पण, पण त्याचा पण काही परिणाम जाणवला नाही आपल्याला. आणि ऑप्शन ट्रेडिंग करणारे ते करणारच आहे, त्याच्यामध्ये <laughs> मला नाही वाटत कोणती कमी होईल. संध्याकाळ झालेली मित्रांनो, आणि आमचे कारागीर पण आज लवकरच गेले. आज काही त्यांनी नाईट केलेली नाही आहे, ते म्हटलं की उद्या आम्ही नाईट करू. आजच्या दिवशी त्यांनी लवकरच सुट्टी केलेली आहे. आता मी पण जातो, लाईट वगैरे लावलेलीच आहे. आज लवकर घरी जातो, घरी जाऊन थोडंसं बजेटचा पण अभ्यास करतो. बघूया बजेटमध्ये आज निर्मला मॅडम यांनी काय काय सांगितलेलं आहे त्याचा स्टडी पण करतो घरी गेल्यानंतर. परी मला लाईव्ह घ्यायचं होतं दीपटेकवरती, पण ते घेता नाही आलं मला आजच्या दिवशी. चला ठीक आहे, काय अडचण नाही, कामात शक्य पण होत नाही. यूट्यूबवरती तशी पण ॲक्टिव्हिटी दोन हजार पंचवीस सालामध्ये कमीच होती आणि हे दोन तीन महिने जे असणार याच्यामध्ये पण ॲक्टिव्हिटी माझी कमीच असणार. त्यानंतर मग बघा, मग दीपटेक चॅनलवरती पण आपले कंटिन्यू व्हिडिओ येत जातील, एज्युकेशनल व्हिडिओ. मी पण विचार करणार नाही, कारण की माझ्याकडे पण खूप वेळ असणार, मग दिवसभरामध्ये एक व्हिडिओ नक्की त्या चॅनलवरती पण पोस्ट होत जाणार. मी पण जातो आता, उद्या पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. जय हिंद.